Hello everyone, good morning all. आपल्या शारदाने तर तुमचं सगळ्यांचं स्वागत केलं चॅनलवर. दहाच्या दहा सव्वा दहाला गेले ते सर्वजण. तिला मी खूप आग्रह केला, पण तिला तिच्या घरी जायचं आहे, उद्या वगैरे जाईल ती. तर आईच्या घरी आता एखादा दिवस थांबते आणि मग जाते म्हणे. आणि आरोही आणि यश त्यांची तर इच्छाच नव्हती जायची, परंतु त्यांची आता तीन तारखेला शाळा सुरू होणार आहे. आणि मग त्यांच्या दोघींच्या मम्म्यांचे मला कॉल आले की शारदाबरोबर त्यांनाही पाठवून दे. प्रशांतजीन प्रतीक तर जातात, आता त्यांना जावंच लागतं त्यांचं काम तिकडे असल्यामुळे. तर त्यांच्याबरोबर गेले. घरामध्ये बराच पसारा पडला आहे, बरेच कपडे मला बेडशीट, ब्लँक, चादरी वगैरे, दुलया ते सगळं वॉश करायचं आहे. तर आता मी पटापट पटापट एकामागे एक मशीन लावते, पटकन आंघोळ करते, पूजा पण करायची आहे. चला आता मी पटापट आवरून घेते, आंघोळ करते, पूजा करते आणि मग बोलते तुमच्याशी.
आणि आता इथे मी किचन ओट्यावर तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी असाच पसारा झालेला असतो. भांडे घासलेले ते देखील लावायचे बाकी आहे. आणि ओटा मला हा छोटाच पडतो. इकडे या बाजूला टेबल ठेवलेला आहे, तरी पण देवपूजेचे कपडे मी ना मशीनमध्ये वगैरे लावत नाही, इथेच बेसिनमध्येच मोठ्या अशा स्टीलच्या घमिल्यामध्ये भिजवून धुवून टाकत असते. देवाची भांडी, दिवे वगैरे डबल डबल आहे ना, मग मी रोजच्या रोज घासलेले वापरते, रोजच्या रोज ते घासते. तर ते देखील इथे घेतलेले आहे. लिंब ठेवले गाळी गाळणीमध्ये धुवून ठेवलेले आहे. जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते, आपले प्रशांतजी भाज्या घ्यायला गेले की लिंब घेऊनच येतात. लिंब खाणं खूप चांगलं असतं, लिंबांमध्ये विटामिन सी असतं, त्याच्यामुळे आमच्या घरात नेहमी भरपूर असे लिंब असतात. तर मी ते धुवून घेतले आणि कपड्याने थोडेसे असे ड्राय करून प्लास्टिकच्या डब्यामध्ये झाकण लावून ठेवले ना, तर किती पण दिवस लिंब खराब नाही होत, म्हणजे लिंबांना असे डाग वगैरे पडत नाही. आणि आपल्यापैकी प्रत्येकानेच आपल्या रोजच्या जीवनामध्ये एक लिंबू किंवा नाही एक तर किमान अर्धा तरी लिंबू घेतलाच पाहिजे, कारण की जसं की मी म्हटलं त्याच्यामध्ये विटामिन सी असतं आणि विटामिन सी आपल्या त्वचेसाठी, आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी खूप चांगलं असतं.
देवपूजा वगैरे माझी करून झाली आणि एकादशी आहे आज. आता कोणी म्हणतं आज आहे उद्या आहे, तर त्यानिमित्त म्हटलं चला ही साडी ना त्या दिवशी समर्थला झोळी बांधली होती, तो झोपला होता मस्तपैकी. मग मी पाण्यातून काढून वाळत टाकली, कारण बाल्कनीच्या रॉडला बांधली होती म्हणून. आणि मग वरच्यावर पडलेली होती, तर म्हटलं चला साडी घालू आता. बऱ्यापैकी माझा होम टूरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केले, तुम्हाला सगळ्यांना माझा लुक खूप आवडला. आणि मला असं फील होतं की माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, म्हणजे तुम्ही सर्व,
तुम्हाला मला साडीवर जास्त बघायला आवडतं. जेव्हा कधी मी साडी घालते मला तुम्ही खूप छान छान कॉम्प्लिमेंट देता, तर त्याबद्दल thank you so much. आणि एकादशीचा उपवास नाही पकडला आहे मी, खरं तर करायला पाहिजे पण नाही केला. मोठी करते हं मी, आषाढी करते आणि त्याच्या नंतर मला कंटिन्यू करायच्या असता मोठ्या दोन एकादशा केल्यानंतर, परंतु आठवणच राहत नाही. तर उपवास तर नाही आहे माझा, पण मी साडी घालून मस्तपैकी देवांची पूजा वगैरे केली. आता जवळजवळ दोन वाजून दहा मिनटं झाले. प्रशांतजी आणि प्रतीक अजूनही लंचला आले नाही. इव्हन मी पण लंच नाही केलं, मी त्यांची वाट बघते. मी मस्तपैकी हा मोठा ग्लासभर पाणी पिली. आता येतीलच ते अर्धा तासामध्ये. आणि हे बघा, बाहेर पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता मी माझ्यासमोर करुणा राहते तिच्याकडे जाणार आहे आणि बाकीच्याही मैत्रिणींचं शूट घेणार आहे. परंतु त्यानंतरचा तुलसी विवाहाचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
आणि आता मी माझ्यासमोर करुणा राहते, तर करुणाकडे आली आहे आणि इथे बऱ्याच बायका बसल्या आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून असा डिसिजन घेतला की उद्या आमच्या फ्लोअरला तुलसी विवाह आम्ही करणार आहोत. तर त्या संदर्भात ही मीटिंग होती, ज्याच्यासाठी मला करुणाने इन्व्हाइट केलं होतं. तर आता ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणीच बनलेल्या आहेत नाही का. तर आता मी त्यांचं इंट्रोडक्शन करून देते तुम्हाला. आणि ही आहे करुणा. हाय करुणा.
हाय.
करुणाचं आणि माझ्या घराचं दार एकदम समोर आहे आणि आत्ता आम्ही हिच्या घरात बसलेलो आहोत. आणि या आहेत सुनंदा आणि ह्या सुनंदाची मुलगी. काय नाव बेटा तुझं?
श्रिया.
श्रिया. अच्छा. आणि ताई तुमचं नाव?
भारती काकड.
भारती.
काकड.
भारती काकड ताई आहेत या. करुणा माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघते आणि तिने प्रशांतजींना बघून तिला असं वाटलं की अरे आपण तर यांचे व्हिडिओ बघतो, हे इकडे कसे काय. आणि रुपाली पण करुणाच्या सांगण्यावर माझे व्हिडिओ बघायला लागल्या. Thank you so much Rupali.
मी पण.
नाव काय तुमचं?
योगिता खर्च.
हां, योगिता खरजूल. आत्ता त्या ताईंनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं आणि आता त्या पण माझे व्हिडिओ बघतील.
हाय.
आणि अश्विनीला तुम्ही बघितलं एका व्हिडिओमध्ये, आपण अश्विनीच्या घरी चिवडा करायला गेलो होतो, म्हणजे केला तिनेच होता पण गेली होती. आणि ही अश्विनीची क्यूटशी मुलगी, नाव सांग बेटा.
आराध्य समाधान थोरात.
हां, ही बघा मम्मा शेजारी बसली, मम्मा सारखीच दिसते. तर आम्ही सगळ्या मिळून उद्या तुलसी विवाह करणार आहोत आणि ते सगळं बाय the way तो करुणाचा मुलगा
हाय.
आ, आ?
अनन्या गायधनी. अनन्या गायधनी.
अनन्य नाव आहे आणि अनन्य सुद्धा खूप क्यूट आहे, एकदम शांत मस्त बोलतो. <laughs> तर उद्या आपण सगळ्या आम्ही सगळ्या एकत्र येऊन तुलसी विवाह करू आणि तुम्हाला सगळ्यांना ते सगळं मी शेअर करेल. चलो ladies, bye bye, see you tomorrow. <laughs> आधी मी वेगळं ब्लाऊज घातलं होतं, जसं की मी मागे पण सांगितलं, बऱ्याच दिवसापासून वर्कआउट नाही, कुठलाच व्यायाम होत नाही आहे, जे की खूप चुकीचं आहे. त्यात खाणं भरपूर आणि त्याच्यामुळे वजन वाढलं आहे. त्याच्यामुळे जे पण जुने ब्लाऊज घातले की ते असं इथे ना टोचायला लागतं, टाईट होतात. आणि हे कसं स्ट्रिचेबल आहे, त्याच्यामुळे हे याच्यामध्ये मला कम्फर्टेबल वाटतं. तर आता संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा वाजलेले आहे. तर काय म्हणत होते मी, हो आज एकादशी आहे आणि कोणी लोक उद्या करतं, तर उपवास तर काय माझा नाही आहे, पण चला आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता मी संध्याकाळची देवांची पूजा अर्चा करून घेते आणि मग बोलू बोलते तुमच्याशी.
आणि आता हा दुसरा दिवस आहे. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता डायनिंग टेबलवरती मी छान असा चौरंग मांडून त्याच्यावरती पाट ठेवून वटवृक्ष जे आहे माझ्याकडे ते ठेवून महाराजांची मूर्ती तिथे ठेवली. ॲक्च्युली दोन दिवस एकादशी असं नाही का म्हणता की उगवत्या सूर्याने जी पाहिली ती पकडली जाते, तर आजही एकादशी आहे. तर फुलं वाहिले की छान असं देव्हारा एकदम प्रसन्न वाटतो. आणि मी देवांची पूजा वगैरे करून घेतली, कारण की प्रशांतजी आणि प्रतीक सिन्नरला जाणार होते त्यांच्या त्यांच्या कामाच्या निमित्ताने. पण मग त्यांना मी म्हटलं की चला मी पण येते, मलाही जरा बहिणींना भेटणं गरजेचं होतं, आम्हालाही एका विषयावर चर्चा करायची होती. तो
मी माझ्या माहेरी सिन्नर गावामध्ये आज बघा इथे माझा सत्कार होतोय, छान असा बुके देऊन. हे दोघं माझे भाऊ आहेत असं मी म्हणेल, हे शहा भाऊ आणि किरण पाटील भाऊ, या दोघांनी मला छान पुष्पगुच्छ देऊन माझा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल तुमच्या दोघांची मी खूप खूप आभारी आहे. Thank you so much.
आम्ही त्यांनी इथं इथे कमर्शियल प्रोजेक्ट त्यांनी केला. आम्ही जस्ट रोडवरून बघितला म्हणून आम्ही आलो मध्ये. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रोजेक्ट मेट्रो सिटीजमध्ये सुद्धा करायला लोक विचार करतात, परंतु यांनी इथं केला आहे म्हणजे छान केलं आहे, खूप छान आहे.
हो, म्हणजे आम्ही प्रोजेक्ट बघून इतके इम्प्रेस झालो की इतका छान प्रोजेक्ट बॉस सिन्नरमध्ये कोणी केला आहे, आणि म्हणून मग आम्ही जस्ट एंट्री केली आणि मग इंट्रोडक्शन वगैरे झालं आणि खूप छान वाटलं आम्हाला त्यांना भेटून, त्यांच्याशी डिस्कस करून आणि मेनली त्यांचा प्रोजेक्ट बघून.
खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद. Thank you.
Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता मी बबला अक्काच्या पार्किंगमध्ये आहे. त्यावर म्हणजे त्या मॉलमधनं निघाल्यानंतर मी आईवडिलांच्या घरी गेले होते, पण आईवडिलांच्या घरचं वातावरण असं होतं की असतं की शूट घ्यावंसं नाही वाटत. आईवडील तुम्हाला माहितीच आहे आता. तर आता अक्काला माहीत नाही मी येणार आहे. मी आधी फोन केला, परत कट केला, म्हटलं सरप्राईज देऊ. तर आता तिच्या पार्किंगमध्ये आता चालले वरती मी. अक्काबाई घरात आहे की नाही तेही मला माहीत नाही, ती कुठे जाणार आहे म्हणा, घरातच असेल. तर चला.
मिनिट वाचले का बाई? हा मग मग अक्काला रेसिपीचा ते पिठलन चिकन दाखवलं ना, एका ताईंनी कमेंट केला आहे की अक्काला रेसिपीचा चॅनल ओपन करायला सांगा. अक्काला तर मी कधीची सांगते चॅनल ओपन कर, चॅनल ओपन कर, पण अक्का कशाची? आईची तब्येत वगैरे कशी आहे?
बरी आहे.
ही कशी आहे ग नवनाथची मुलगी?
छान आहे ती.
छान आहे बाई ती, किट्टू, तिला ओळख नाही लागत मला लय मस्त.
नाही, खूप त्रास देते बाई ती.
हो ना, पण किती वेळ तिला ओळख नाही लागत, नाही तर आमचं समर्थ ठाप.
नाही लागत.
पण पहिल्या दिवशी खूप छान राहिला का ग प्रिया? त्याला मधून मधून आणत जा प्रिया, तू येत जा बिंदास.
हो ना. नाही, मी येत जाणार आहे ना.
हो,
आमचं त्या दिवशीच
आवडलं का ते पिठलं चिकन?
मला शनिवारी आठवण आली होती, मम्मी बोलली होती मी आर्यनला घेऊन येईल, पण मग योगेश्वरीचं कळलं आणि मग म्हटलं
हा, त्या दिवशी मी तुला संध्याकाळी फोन केला पण तू उचललाच नाही.
हां तेव्हा ना
मग मम्मीला मी म्हटलं, अगं मावशीला मी सांगितलंय.
मला नव्हतं माहिती.
हां प्रियाने सांगितलं.
मग हिला म्हटलं अगं मावशीला फोन करते पण मावशी उचलत नाहीये, कारण ना का मी घाईत होते म्हटलं.
हम्म.
मग ती म्हणे अगं मी मावशीला सांगितलंय.
हम्म नाही मी खूप उशिरा पाहिला मिस कॉल, मग म्हटलं जाऊ दे आता नंतरच बोलू बेटा. हा आहे आता सीमा वाटतं म्हणे टीचर आहे.
एक मिनिट, टीचर आणि टीचर सारखं राहिलं.
नाही नाही पण पण ऐक, आणि आणि मला तुला आहे ना एक सांगायचं आहे Sushma, as a elder sister, कोणी जर आपल्याला कॉम्प्लिमेंट दिला ना
बसा मॅडम.
अप्रिसिएट करायचं.
एक्सेप्ट करायचं.
Okay okay.
ए नाही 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 नाही, तर मी तुला सांगते की गेल्या बऱ्याच दिवसांपासून मी नोटीस करते बघ, लोंढे गल्ली सोडल्यापासून तुझ्या राहणीमानामध्ये खूप चेंज झाला आणि लगेच असं कळतं की ही टीचर वगैरे स्टँडर्ड व्यक्ती आहे, मस्तपैकी दिसते, छान साड्या घालते भारी भारी.
फरक खूप फरक खूप.
तुम्ही ज्या नवरात्रात माझे शॉर्ट्स बघता ना त्या सगळ्या मी नऊ कलरचे व्हिडिओ करायला सगळ्या अशाच किमतीच्या आहे, दोनशे तीस, दोनशे ऐंशी, तीनशे, एक पण अशी.
हम्म हम्म हम्म. हो.
काही ऑनलाईन मागवलेलं
आमच्या बाया कशा आहे ग सगळ्या अशा बिन पगार कमी पगारावर काम करणार आहे.
हो
मग असं कुठं काही स्वस्तात असतं का? लगेच एकमेकींना सांगायचं, चला तिकडे जाऊ, <laughs> चला घेऊन येऊ.
हां.
आणि आता ही जी मीटिंग चालू आहे, प्रशांतजी, प्रतीक, माझी बहीण, नंतर आम्ही पण जॉईन झालो. एका महत्त्वाच्या विषयावर आम्ही चर्चा करत आहोत. सिन्नर गावाच्या राजकारणाबद्दल आम्ही चर्चा करत आहोत असं समजा. त्यात काही पर्सनल सब्जेक्ट पण आहे, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. पुढे जाऊन काही गोष्टी तुम्हाला समजणारच आहेत. तर ती चर्चा चालू आहे. ॲक्च्युली माझा छोटा भाऊ सागर भाटजिरे सिन्नरच्या वॉर्ड क्रमांक चारमधून इलेक्शन लढवणार आहे नगरसेवकासाठी. तर त्या विषयावर आमचं इथं डिस्कशन चालू आहे की कुठला वार्ड काय वगैरे वगैरे, आमची सगळी इथे तीच चर्चा चालू होती. आणि खरं हा विषय बोलायचा होता म्हणूनच मी आहे त्या अवतारात अक्षरशः प्रशांतजी आणि प्रतीक यांना म्हटलं की मला यायचं आहे, मला यायचं आहे, माझं महत्त्वाचं काम आहे, कारण मला माझ्या बहिणींशी पण या विषयावर चर्चा करा.
मला जेवढं आठवतं ना सुषमा, आई का कोणतरी, आईच असेल, ब्राह्मणाकडे गेले, मी मनोज खेडलेकरला सांगितलं की शहात्तर सालातला श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार.
हम्म हम्म.
मग त्याने पंचांग बघून मला सांगितलं की त्या दिवशी सोळा ऑगस्ट होती.
मग काय
अरे वा.
तर अशी मला माझी बर्थ डेट मिळाली.
एक दिवस कधी असते.
तरी पंधरा ऑगस्टला झाली ती
म्हणजे
हा ना, माझ्या जन्म देते आईला मला कोण वारी जन्म दिला. बरं चला, तारीख काढता आली, वेळ वेळ नाही ना माझी जन्म.
अगं बाई, माझी ताई पहिले काय म्हणायची लय वर्ष की एकाहत्तर आहे एकाहत्तर आहे.
हां.
बर का, पण शाळेत दोन नऊ बहात्तर आहे.
पोरांची शाळा सुरू झाली का तुझी?
आता नंतर मध्ये मध्ये तीच म्हणायला लागली एक दोन वर्ष की नाही नाही बहात्तरच आहे बहात्तरच आहे. म्हटलं आई तू पहिले ते एकाहत्तर म्हणायची ना ग, नाही नाही बहात्तर आहे बहात्तर आहे. आता परत म्हणते एकाहत्तर आहे.
नाही, मी पहिल्यापासून एकाहत्तरच
तिची म्हण ती म्हण.
तुम्ही जर तुमचं ब्लड
ऐकून आहे.
ए, हे तर खूप साधी गोष्ट आहे.
दिलं ना, ब्लड
माझ्या सासूला कोणाच्या पाठ कोणाच्या
पण टायमिंग नाही ना माहिती.
पाहिजे.
पाठचं कोण आहे?
हे पण नाही माहिती.
ये बापरे,
नाही का? कोणाच्या पाठचं कोण आहे एक्झॅक्ट त्या कधी कधी म्हणायच्या, त्या कधी कधी म्हणायच्या बरं का, अं, शंकरच्या पाठीवर अं, मग वि अं, विष्णू झाला,
ए हे हाईट झाली हा आता.
पोरच एवढी झाली.
मग पुष्पा, मग रवी आणि मग अर्जुन. कधी कधी काय म्हणता, शंकर नंतर विष्णू.
म्हणता नाही म्हणायच्या, गेल्या आहे ना आता आजी.
हा म्हणायच्या. हो गेला ना त्या पाठीवर मग विष्णू, अं, नाही मग विश सर आपली पुष्पा, मग विष्णू, मग रवी आणि मग अर्जुन. म्हणजे त्या पुष्पा ताईंचा नंबर आहे ना, कधी विष्णूच्या आधी, कधी विष्णू भाऊंच्या
उलटा पालटा.
टोटल तर कोट टोटल किती मुलं झाले त्यांना, मुलं मुली मिळून?
नंतर. टोटल हे काय सात मुलं, दोन मुली, दोन वारलेले.
मग अकरा म्हणजे
नऊ अकरा.
नाही ना,
आपल्या, हा ना,
सात आणि दोन नऊ आणि दोन अकरा.
सात आणि चार, चार अकरा, अकरा. हो हो, टोटल अकरा.
आपल्या आईचे दोन हे झाले ते धरून दहा म्हणजे नाही दहा,
आईची पण अकरा ना.
एक रुपया आहे गेले.
दोन
अगं आपण सहा, दोन भाऊ आठ.
दोन ॲबॉर्शन झाले आईचे. एक मुलगा होऊन वारला आणि एक ॲबॉर्श एक ॲबॉर्शन केलं म्हणजे झालं आपोआप, आणि एक होऊन वार नाही.
आणि एक तर नाही, नंतर परत झालं सागरच्या नंतर एक ऑपरेशनच्या
हम्म हम्म.
काय बात करते,
वेळेस. हो
हो हो हो
प्रेग्नेंट होती आई?
हो.
हो.
बाई ग, हे तर माहितीच नाही मला, आज कळतंय. माझं एक भाऊ बहीण कोणीतरी होतं तर गेलं.
माझ्या क्रेडिट कार्ड मध्ये मावशी नाही घेत
हे देवा, त्याला कसं हसवायचं, त्याला हसवायसाठी आम्ही जोकर बनून जाऊ.
बाई किती उंच.
हे बघ बाबा बघ कसे करताय बघ, बाबा कुठे भाई, तो विचारायचा माहिती का लगेच, बाबा कुठे आहे, लगेच त्यांच्याकडे जायचा बाबा.
बाई गो, आई गो, एवढं छान.
पहिल्या दिवशी तेवढा छान खेळला मस्त.
अगं बाई,
ते बाय बाबा बघ कसे करताय त्याला.
त्याला माहिती ना बाबा करता असे. आता या वेळेस मला आजी म्हणून राहिला.
अगं बाई, हो
हा का,
बोलता येते त्याला आता आजी.
का? जास्त बरं, जास्त बरं.
गार्डनमध्ये तेव्हा घे म्हणतं ग बाई, घे म्हणतं ग.
हा ना.
चल मम्मीला सांग आम्ही
करून दिलं मुलांनी.
मग ती पोर आत्यांच्याच पोरांनी केली.
गार्डनमध्ये चाललो. आला
Bye bye Samarth.
हा सांगितलं मला सुमन
Bye कर,
आणि नंतर तिची
आकाश.
गार्डनमध्ये जाऊ हा आपण.
आहे दुसरी बहीण, मग
बाय.
ती
त्या आजीला पण बाय
दहावीला आहे,
लहान आहे, हा ना,
बाय. कोण येते,
लहान आहे.
हा ना.
नाही तर ते देते पण ती लहान आहे.
कोण आहे?
आजी.
तर ते पोरगा उभं आहे.
आजी आहे. आजी नाही,
अं, त्या पोराने काय केलं, त्या पिंट्या व्हायचं आणि त्याचं
मग कोण आहे?
आपल्याला कुठे जायचं, कुठे जायचं?
काही क्रॉस नाही अडायला तमाशा केला.
हा.
हिला घेऊन जायचं का? आजीला घेऊन जायचं?
त्या पिंट्या व्हायचा शिव्या द्यायला लागला.
कोण आहे ही?
अक्षयला सुमन अक्काच्या ना- नातानी.
आजी, आजी, माझी पप्पी घे बाला,
अय्यो बायको.
नालायक आहे ना. आता नाही त्याचा पिंट्या व्हायचा वेळेस हे
माझी पप्पी घे,
आजीची
करायचं तिला,
आजी घे ना पप्पी. हे बघ आजी.
पप्पी घे समर्थ.
त्याला उभं राहायचं
हम्म.
तुला गार्डन मध्ये जायचंय ना, मग आजीची पप्पी घे.
होतं पण त्याला नाही केलं, मग बापाला उभं केलं. तो काही केलं येणार नाही त्याचा बाप.
मग मी गार्डन मध्ये घेऊन जाईल तुला. हे दोनच आयटम केले वाटतं मम्मीने ना. शारदाची आणि तुझी भेट झालीच नाही का मग इकडे आलं?
नाही, पण अनारसे कसे पाहिजे?
नाही.
हो.
कशाच आणि कोणते तांदूळ वापरले?
इंद्रायणी.
इंद्रायणी?
गरमच
इंद्रायणी.
बाई ग, म्हणता ना चिकट वापरू नये म्हणून मी.
तुम्हाला सांगितलं मी करायची पहिले इंद्रायणीचीच करायची मी.
हो का?
पण मग तू बोलली तर दोन तीन जणांचे व्हिडिओ
हा हा हा
हो.
बघितले तर म्हणे इंद्रायणी नाही वापरायचा.
हां, मधुराताई, सरिताताई त्या त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हटल्या चिकट तांदूळ नाही घ्यायचा.
हा. अजून काय
हा.
मग मी एक दिवस भिजवले होते तांदूळ, मग मी काढून घेतले पाण्यातून आणि वाळवले.
हे बघ कालचं तेल. मग म्हटलं हे ना आपण संध्याकाळी करू बुवा. काल सकाळीच बनवले ना, पाच सहा केले, पण मग मला बरोबर नाही वाटले.
हां हां हां
म्हटलं थोडं मुरून देऊ पीठ, मग करू.
हां हां हां.
मग हे बघ तसंच ठेवलं ते तेल.
हम्म. आम्हाला सगळ्या फराळात आम्हाला सगळ्यांना काय आवडत असेल तर अनारसे. कोणाचा फोन आलाय?
सुषमा.
सुषमा. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असे अनारसे अक्काने तळलेले आहे गरम गरम. प्रतीकला खायचे होते, तर हे घे मावशीने तुझ्यासाठी छान गरमागरम अनारसे.
ठेव तिथे, गरम आहे.
हां, खूपच गरम आहे, मस्त झालेले एकदम. हे बघा, मी प्रतीकसाठी बोलले ना.
प्रतीकसाठी अक्काने तळले म्हटलं, मग अक्काने का प्रतीकसाठी तळले?
अहो त्या व्हिडिओ चाल बरं थांबा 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 थांबा, ए, थांब.
मी मी गाईच गाईच हा
आता दुसरी प्लेट आली का मग पुन्हा व्हिडिओ करायचा. आता हे प्रशांतजींसाठी केलंय आज.
नाही, आता मी माझे शब्द मागे घेते मैत्रिणींनो, मी चुकीचं बोलले. अक्काबाईनी प्रशांतजींसाठी स्पेशली अनारसे बनवले, कारण प्रशांतजींना कडक अनारसे आवडतात, थोडेसे क्रिस्पी मस्त. तर कसे प्रशांतजी, अक्कानी कसे अनारसे बनवले? आपल्या आपली अक्का स्वयंपाकात एकदम हुशार आहे.
तसं आहे का पण?
माझ्या मैत्रिणी काही काही तिला सजेशन देतात की अक्काला ए बाई कधी रेसिपीचं चॅनल सुरू कर ना.
करू, लवकरच करू मग.
हा, कधीची मी मागे लागले.
आता योगेश्वरी शिकली एडिटिंग वगैरे माहिती का, तशी थोडीशी पूर्ण
हो, ती शिकू राहिली ना सुनबाई हळूहळू.
सुनबाई शिकते ना, मी तर कधीची यांच्या मागे लागले.
हो, थोडं थोडं शिकते ती आता.
छोटे छोटे क्लिप पण बनवती.
मग ती पूर्ण शिकली की मग करणार आहे आम्ही.
हो, आणि मग मी त्यांचं चॅनल सुरू केल्यावर मी येईलच प्रमोशनला अक्काच्या चॅनलच्या.
अरे वा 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 वा.
<laughs>
माणसाने ना आपल्यामध्ये जी कला आहे ती
हो
दाखवायला
स्प्रेड करायची.
हो हो खरं आहे ना.
येणार आहे बाळा.
क्लासला विषय आहे का आजच्या?
सॅटरडे संडे ये हा आजी आणि तू. आमच्या इथे गार्डन आहे ना, मग सॅटरडेला स्कूलमधून आला का आजी बरोबर ये हा बाळा.
नाही अजून.
हा,
त्याच्या चॉईसची
टाटा, आम्ही चाललो, tata bye bye.
Bye bye कर.
पण त्याला असे टी शर्ट घ्यायचे ना गवीरला. हा काळा मस्त आहे.
त्यानेच घेतली, मी नव्हती गेली. त्याच्या चॉईसची.
हा का, दोन ड्रेस घेतले का?
मामी, मावशी आणि तो गेला. मग स्वराला नाही घेतला.
कोणी नव नवनाथने घेतले का?
हा.
आणि सात वाजत आले, पावणे सात वाजले आत्ता आम्ही घरात आलो. आणि आज मी ना लिटरली म्हणजे स्किन केअर केलं होतं, पण कसं हे थोडंसं पिगमेंटेशन आहे, मग कधीतरी मी त्याला लावत असते थोडंफार, नाही का, बरं वाटावं तुम्हालाही बघायला छान वाटावं. पण मी आज अशीच सिन्नरला चालली गेले आणि मग बहिणींना म्हटले लिटरली मी आज फक्त स्किन केअर करून आले, म्हटलं काहीच लावलेलं नाही. मग त्या म्हणे तू अशी पण चांगली दिसती आणि अशी पण ठेवत जा. म्हटलं हो गं बायांनो, मी घरात अशीच राहते म्हटलं, म्हणजे माझ्या चांगल्यासाठी त्या सांगत होत्या, सीमा आपली आरोहीची मम्मी. तर चला आता देवांचे पूजा वगैरे करून घेते. आणि घरात आले तर माझ्या दाराला पिशवी लावलेली होती. कसली पिशवी होती मी सांगते.
आणि पिशवीमध्ये होते ॲपल. ॲक्च्युली माझी इथली नवीन मैत्रीण प्रतिभा तुलसी विवाहाच्या दिवशी माझं ताट घेऊन गेली होती. त्या ताटामध्ये ती घरी प्रसाद घेऊन गेली होती. तर ते ताट द्यायला ती आली होती. तर तिने हे सीताफळ देखील आणले होते आणि मग आम्ही नव्हतो तर ती दाराला पिशवी लावून गेली आणि मला तिने कॉल केला होता. हा गजरा तुळशीला लावला होता. तर असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आता मी पूजा करणार आहे.